मित्रांनो, जगामध्ये अनेक मुस्लिम राष्ट्र आहेत आणि त्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये पूर्वीच्या काळी स्त्रियांना कुठलेही अधिकार नव्हते. शिक्षणाचा अधिकार नव्हता, नोकरीचा अधिकार नव्हता, व्यवसायाचा अधिकार नव्हता, कोणत्या स्पर्धेत त्या भाग घेऊ शकत नव्हत्या. परंतु जग बदलत आहे आणि बदलत्या जगासोबत ही मुस्लिम राष्ट्रसुद्धा आता बदलत आहेत. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणून सौदी अरेबिया या राष्ट्राविषयी आपल्याला थोडंसं माहिती जाणून घ्यायची आहे की त्यांनी स्त्रियांना खूप सूट दिली आहे, मोकळीक दिलेली आहे. पूर्वी हे राष्ट्र रूढीवादी, परंपराप्रिय असं होतं, पण गेल्या काही वर्षात या देशाने अक्षरशः कात टाकली आहे आणि त्याच्या दृष्टीनं अतिशय प्रागतिक निर्णय घेण्याचा सपाटा त्यांनी लावलेला आहे. अर्थातच आपल्या देशाला कोणी मागास म्हणू नये आणि विकसित देशाच्या किमान मांडीला मांडी लावून तरी आपल्याला बसता येईल या दृष्टीनं सौदीचे crown prince Mohammed bin Salman यांचा प्रयत्न आहे. महिलांच्या दृष्टीनं तर त्यांनी अलीकडच्या काळामध्ये खूपच प्रागतिक असे निर्णय घेतलेला आहे. अनेक ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात महिलांना सवलती दिलेल्या आहे, सूट दिलेली आहे आणि मुख्य म्हणजे महिला म्हणून ज्या अनेक गोष्टी आजपर्यंत त्यांच्या देशामध्ये अमान्य होत्या त्यातल्या अनेक गोष्टींना आता त्यांनी परवानगी दिलेली आहे. मित्रांनो, तुमचा विश्वास बसणार नाही की कित्येक वर्ष येथील स्त्रियांना साधं कार चालवण्याचा हक्क नव्हता, पण तो हक्क अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांना मिळालेला आहे. एवढंच नव्हे तर आता येथील स्त्रिया ट्रेन चालवत आहे, विमान चालवताना महिला दिसत आहेत. इतकंच नाही तर आता येथील महिला अंतराळात जाण्यासाठी सुद्धा तयार आहेत, त्यांच्यावरचे बंधनं काढलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर एका घटनेनं सगळ्या लग जगाचं लक्ष सौदी अरेबियाकडे वेधून घेतलेलं आहे. काय घटना आहे मित्रांनो ही? तर सौदी अरेबियाची सौंदर्यवती जिचं नाव आहे रुमी अल कहतानी, तर ही सौंदर्यवती चक्क मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. यापूर्वी या स्पर्धेत भाग घेण्याची येथील स स्त्रियांना परवानगी नव्हती, परंतु आता रुमी अल कहतानी ही सुंदरी मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे आणि त्यामुळे येथील नागरिक अतिशय उत्साही झालेले आहे. इतकंच काय, परदेशी नागरिकांनी याबाबत सौदी अरेबियाचं अभिनंदन करताना रुमीला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ही सत्तावीस वर्षीय तरुणी सौदी अरेबियाची राजधानी रियाद येथील रहिवासी असून पेशाने ती मॉडेल आहे आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत.
हिचे इंस्टाग्रामवर दहा लाखापेक्षा अधिक फॉलोअर्स आहे. यावर्षीच्या अखेरीस मेक्सिको येथे होणाऱ्या मिस युनिव्हर्स सौंदर्य स्पर्धेत रुमी आपल्या देशाची अधिकृत प्रतिनिधी असेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिस युनिव्हर्स स्पर्धेत स्विमसूट इव्हेंट नसतो आणि कदाचित हा इव्हेंट नसल्यामुळे हिला या स्पर्धेत भाग घेण्याची परवानगी मिळाली असावी असा अंद अंदाज व्यक्त केला जात आहे. याच तोडीची दुसरी आणि तितकीच मानाची स्पर्धा म्हणजे मिस वर्ल्ड. या स्पर्धेत सौदी अरेबियाच्या सुंदरीला प्रतिनिधित्व मिळेल का याविषयीचे अंदाज आता बांधले जात आहेत, कारण मिस वर्ल्ड स्पर्धेत स्विमसूट हा इव्हेंट असतो. काही असो, मिस युनिव्हर्स स्पर्धेत सौदी अरेबियाची सुंदरी अधिक प्रतिनिधी म्हणून जगातील इतर सौंदर्यवतीशी स्पर्धा करताना दिसेल ही खूप मोठी घटना मानली जात आहे. मिस युनिव्हर्स स्पर्धेत स्विमसूट इव्हेंटऐवजी ट्रॅडिशनल वेअर इव्हेंट असतो. हा इव्हेंट मिस वर्ल्ड स्पर्धेत नसतो. आता या रुमीनं अनेक सौंदर्य स्पर्धा गाजवलेल्या आहेत. Miss Saudi Arabia, Miss Middle East, Miss Arab World Peace आणि miss woman Saudi Arab यासारख्या अन अनेक सौंदर्य स्पर्धेत रुमीनं विजे विजेतेपद मिळवलं आहे. जागतिक पातळीवर आपल्याला आता प्रतिनिधित्व करायला मिळणार, यामुळे रुमी ही अतिशय रोमांचित झाली आहे. या स्पर्धेतही देशाचं नाव नाव झळकवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन असा आशावाद तिनं व्यक्त केलेला आहे. आणि या स्पर्धेत भाग घेणारी सौदीची पहिली महिला बनण्याचा मान तिला मिळतो आहे आणि याचा आनंद, अभिमान अवर्णनीय आहे, अशा प्रकारची पोस्ट तिनं सोशल मीडियावर टाकलेली आहे आणि ती खूप व्हायरल झालेली आहे. तर देशातल्या आणि जगातल्या अनेकांनी तिच्या निवडीबद्दल अभिनंदन केलेलं आहे. तर अशा प्रकारे सौदी अरेबियानं स्त्रियांच्या संदर्भामध्ये एक चांगला निर्णय घेतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करा. काही नाही हो, एक फक्त सबस्क्राईब क सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉन दा दाबा. धन्यवाद.